मला कोण व्हावेसे वाटते? मला पुष्कळ पुष्कळ व्हावेसे वाटते, पण वाटणं आणि होणं यात खूप अंतर आहे. दरिद्री माणसांची मनोराज्य उदयाला येतात आणि लयाला जातात. आता बघा ना, मी ज्यावेळेला प्राथमिक शाळेमध्ये होतो त्यावेळेला दरवर्षी शाळा तपासणीसाठी इन्स्पेक्टर साहेब येत असत आणि ते येणार म्हणून त्या दिवशी शाळेचा आवार, भिंती, खोल्या कशा झाडून पुसून साफ केल्या जात. आपण मुलेच नाही तर गुरुजी देखील त्या दिवशी स्वच्छ परीटघडीचे कपडे घालून येत. आमचे कडक हेडमास्तर देखील त्या दिवशी किती अदबीनं वागत आणि त्यांच्या पुढे पुढे. हे सगळं ज्यावेळेला मी पाहिलं त्यावेळेला मला असं वाटलं की मी मोठं झाल्यावर दिपोटी व्हायचं. एकदा सुट्टीत आगगाडीतून प्रवास करायचा योग आला आणि माझ्या या इच्छेला तडाच गेला. प्रत्येक स्टेशनवर आगगाडी येताच आपल्या खास डब्यातून पांढरा शुभ्र साहेबी पोशाख केलेला एक मनुष्य खाली उतरे. त्याच्या हातात हिरवे छोटे निशाण असे आणि हे निशाण त्याने वर खाली हलवले व शिट्टी फुंकली की गाडी पुढे जायची. सारी गाडी त्याच्या ताब्यात. आपण सुद्धा असेच गार्ड झालो तर प्रवास फुकटात करता येईल, खूप गावे हिंडता येतील आणि हे सगळे ऐटीत व रुबाबात, पण तोच तो चाकोरीतला कंटाळवाणा प्रवास, प्रवाशांची जबाबदारी, रात्रीचे जागरण, प्रवासात मिळेल तिथे व मिळेल ते खाऊन राहणं, या त्याच्या व्यथा जेव्हा समजल्या तेव्हा माझा भ्रमनिरास झाला. एकदा मी सर्कस पाहायला गेले आणि त्यातील विदूषकाचं काम पाहून सारखं सारखं आपणही विदूषक व्हावं असं वाटायला लागलं. म्हणजे आजकाल आपण नेमकं आपल्याला काय करायचं आहे हे ठरवत नाही. आज एक आपल्याला व्हायचं असतं, उद्या एक व्हायचं असतं, परवा वेगळंच काहीतरी व्हायचं असतं. पण मला एवढंच सांगायचं आहे की आपण आपल्या निर्णयावरती ठाम असायला हवं. सध्या स्पर्धेचे युग आहे आणि या स्पर्धेच्या युगामध्ये माणसाची खूप तारांबळ उडताना आपल्याला दिसते. नेमकं काय ठरवलं आहे तर आपण ते होऊ शकत नाही. ते होण्यासाठी आपली खूप त्रेधा तिरपट उडते आणि म्हणून आपल्याला नेमकं काय करायचं आहे या निर्णयावरती आपल्याला ठाम राहता येत नाही. आणि म्हणून आपण कोण व्हावंसं वाटतं, आपल्याला खूप पुष्कळ पुष्कळ व्हावंसं वाटतं आणि आपण दिवसभरामध्ये अनेक वेळेला आपले निर्णय बदलतो. पण वाटणं आणि होणं यामध्ये खूप अंतर आहे. त्याची आपल्याला कुठेतरी सुरुवात करावी लागणार आहे. आणि म्हणूनच आजपासून आपण एकच गोष्ट करायची आहे, आपल्या ध्येयावरती आपण कॉन्सन्ट्रेशन करायचं आहे आणि आपल्या ध्येयाकडं वाटचाल करत राहायचं. धन्यवाद.